नमस्कार मित्रांनो, Aplie property YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून असेच प्रॉपर्टीचे नवनवे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तसेच मित्रांनो, जर तुमची शेतजमीन विक्रीसाठी जर असेल तर जाहिरात करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. तर चला मित्रांनो, आज आपल्याकडे जी जी शेतजमीन विक्रीसाठी आलेली आहे त्याविषयी माहिती पाहूया. आज मित्रांनो आपल्याकडे गाव कात्रड, जिल्हा अहिल्यानगर येथील संपूर्ण बागायती अशी पाच एकर शेतजमीन विक्रीसाठी आलेली आहे. या शेतजमिनीमध्ये मित्रांनो येण्यासाठी शिवरोड आहे, तो शिवरोड तुम्हाला तुमच्या जमिनीपर्यंत घेऊन येतो. तसेच मित्रांनो, ही संपूर्ण पाच एकर अशी बागायती शेतजमीन आहे. या शेतजमिनीमध्ये शेतकऱ्याने सध्या तूर तसेच संत्रा, फळबाग लावलेले आहे. तर मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये संत्रा हे दोन वर्षापूर्वी शेतकऱ्याने शेतजमिनीमध्ये लावलेली आहेत. तर मित्रांनो, ही जी शेतजमीन आहे ही एकदम काळी कसदार माती असलेली शेतजमीन आहे, ज्यामध्ये पाणी साठवून ठेवण्याची क्षमता भरपूर असते. तसेच मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये तुम्हाला एक विहीर मिळते, जी विहिरीद्वारे आपण या संपूर्ण शेतजमिनीमध्ये पाणी देऊ शकता. तसेच मित्रांनो, शेतजमिनीमध्ये पाणी देण्यासाठी संपूर्ण शेतजमिनीमध्ये पाईपलाईन ही सुविधा करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये तुम्हाला वीज सुविधा देखील मिळते. तर मित्रांनो, समोरील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की या शेतजमिनीमध्ये संपूर्ण अशी फळबाग आहे. तर मित्रांनो, ही जी शेतजमीन आहे काळी कसदार तसेच पाणी साठवून ठेवण्याची क्षमता जास्त असलेली शेतजमीन आहे. या शेतजमिनीवर तुम्ही बाराही महिने कुठलेही पीक घेऊ शकता, तसेच कुठली पण फळबाग येथे करू शकता, कारण की या जमिनीमध्ये संत्रा तसेच कुठली पण फळबाग येऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज ही आपल्याकडे शेतजमीन विक्रीसाठी आलेली आहे. तर सदरील शेतजमिनीची किंमत हे शेतकरी सांगत आहेत वीस लाख प्रति एकर. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही शेतजमीन आवडली असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती फोन करा, तुम्हाला या शेतजमिनीची व्हिजिट करून दिली जाईल. धन्यवाद.